डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त राहुरी तालुक्यातील उमरे येथे दिपकभाऊ पंडित यांच्या नेतृत्वाखाली सर्वरोग निदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचा जवळपास 100 गरीब आणि गरजूंनी लाभ घेतलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त राहुरी तालुक्यातील उमरे येथे दिपकभाऊ पंडित यांच्या नेतृत्वाखाली सर्वरोग निदान शिबिराचं आयोजन करून जयंती उत्साहामध्ये साजरी करण्यात आली आहे. विद्यमान आमदार शिवाजी कर्डिले यांच्या हस्ते 14 एप्रिल रोजी सकाळी तालुक्यातील उमरे येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या उत्सवाला सुरुवात करण्यात आली. यावेळी हृदयरोग आणि मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर संजय बोरुडे, नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर भूषण अनभुले, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर शिवराम गुंजाळ, मेंदू आणि मणका तज्ज्ञ डॉक्टर संदीप अनभुले, डॉक्टर पगारे आदी डॉक्टरांनी रुग्णांची तपासणी करून योग्य मार्गदर्शन केलंय आणि ज्या रुग्णांना शस्त्रक्रियेची आवश्यकता आहे अशा रुग्णांना नगर येथील रुग्णालयामध्ये शस्त्रक्रिया करण्यासाठी जयंती उत्सव समितीच्या वतीनं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी जवळपास 100 गरीब आणि गरजू रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतलाय. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उमरे येथील ग्रामपंचायत सदस्य आणि छत्रपती प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष दिपकभाऊ पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली उमरे ग्रामपंचायत, बाबा ग्रुप आणि RG ग्रुपमधील सदस्यांनी विशेष परिश्रम घेतलेत.
भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 126व्या जयंतीनिमित्त उमरे माळवाडी येथे शिबिर आयोजित केलेले आहे आम्ही आणि जयंती विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहेत.
सर्व शिबिर सांग ना, काय काय करणार आहे, मिरवणूक काढणार आहे?
इथं संध्याकाळी 4 वाजता मिरवणुकीचा कार्यक्रम आहे, परत अन्नदानाचा कार्यक्रम आहे. इथं महाशिबिर आहे. शिबिराचं वैशिष्ट्य नेत्र शिबिर आहे. इथं विविध रोगावर, सर्व रोगावर निदानावर उपचार केले जातील. अनुभवले डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली.
मनोज साळवे, सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.